मधुर ऑप्टिशियन्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
प्रभाग क्रमांक 11मध्ये भाजप पॅनलची प्रचारात आघाडी. प्रभाग क्रमांक 11मधील भाजप पॅनल हा सर्वात चांगला पॅनल म्हणून पुढे येत आहे. पॅनलमध्ये सर्व जाती धर्माच्या उमेदवारांचा समावेश करण्यात आला आहे. एकजुटीचा पॅनल म्हणून मतदार या पॅनलकडे आकर्षित होत आहेत. सातपूर गावातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून प्रचारास प्रारंभ करण्यात आला. यावेळी सातपूर ग्रामस्थही मोठ्या संख्येने या पॅनलबरोबर असल्याचे दिसून येत आहे. भारतीय जनता पार्टीने अतिशय विचारपूर्वक हा पॅनल दिल्याने सातपूर गावाचा आणि प्रभाग क्रमांक 11चा सर्वांगीण विकास करण्यासाठी हा पॅनल प्रयत्नशील असेल असे चित्र प्रभागात दिसत आहे. सातपूर गावातील भाजी मार्केट या परिसरामध्ये उमेदवारांच्या वतीने प्रचार करण्यात आला. या पॅनलच्या पाठीशी मतदार खंबीरपणे उभे राहून पॅनलला विजयी करावे असे आवाहन सातपूर ग्रामस्थांनी केले आहे.
आज सातपूर गाव येथे प्रचार रॅली संदर्भ निमित्ताने आज सर्व गाव एकत्र झालेले आहे. कारण सर्वात महत्वाची गोष्ट का आज गावाला स्थानिक उमेदवार भेटलेले आहे आणि नक्कीच सर्व एकत्र राहून स्थानिक उमेदवारांना देण्याची शपथ घेतलेली आहे. आपणही आपल्या सर्व मित्र परिवारांना सर्वांना सांगणे का आज या प्रभाग क्रमांक 11चे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार यांना सर्वांनी मोठ्या संख्येने, मोठ्या मताधिक्याने त्यांना निवडून यावे असे मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्व आपल्या सर्व सामान्य नागरिकांना मी विनंती करतो.
आज आपण सातपूर गावात आपल्या प्रभाग क्रमांक 11च्या भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांच्या प्रचार रॅलीचा आपण इथून आता सुरुवात करतो आहोत. आपल्या सविताताई काळे, मानसीताई शेवरे, तसेच सोनलताई भंदुरे आणि नितीन बाळा निगळ हे आपले भारतीय जनता पार्टीचे चार उमेदवार आहेत. सर्वांना एक सांगायचं असं सोपी एक गोष्ट सांगतो. आपले प्रचाराचे मुद्दे खूप छान आणि सोपे आहेत. आपण काहीतरी केलं तेव्हा काहीतरी मागतो आपण. भारतीय जनता पार्टीचं केंद्रात सरकार आहे, महाराष्ट्रात सुद्धा सरकार आहे आणि नाशिकमध्ये जेव्हा भारतीय जनता पार्टीचा महापौर बसेल तेव्हा सर्वांगीण विकासासाठी आपल्याला खूप चांगला चान्स राहील. म्हणजे ट्रिपल इंजिन सरकार जे म्हणतो आपण, केंद्र, राज्य आणि नाशिक महानगर, अशा प्रकारे आपल्याला सर्वांना काम करायचं आहे. मी सर्व सातपूरचे नागरिक खूप सुज्ञ आहेत आणि मुख्य म्हणजे एक अशी गोष्ट आहे, सातपूरमध्ये भारतीय जनता पक्षाचं खूप जुनं काम आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा इथे एक माहेरघर होतं. डॉक्टर झुंबर बंधुरे तसेच किसनराव विधाते आणि मदन बंधुरे, परत आणखी एक बंधुरे कंपनी, ही सगळी संघाचं काम करत होते. आपल्या संघाचं जे आपलं काम आहे, संघाची शाखा ही भाजपा आहे. मी सर्व माता भगिनींना, ज्येष्ठांना आणि सर्व नागरिकांना विनंती करेल की आपल्या सातपूरमध्ये आपल्याला कमळ फुलवायचं आहे आणि सर्वांनी मनापासून सगळ्यांनी काम करायचं आहे. 15 तारखेला प्रत्येकाने माझ्या घरचं कर्तव्य, माझ्या घरचं लग्न, जसं आपण सकाळी लवकर उठून कामाला लागतो तसं प्रत्येकाने फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीचे कमळाचे चारही बटन दाबण्यासाठी आपल्या बांधवांना, आपल्या नागरिकांना, आपल्या जवळच्यांना सगळ्यांना सांगायचं आहे. सर्व नागरिक सुज्ञ आहे, सर्वांनी खूप मनापासून काम करा आणि चारही उमेदवार निवडून येतील ही आई तुळजाभवानीच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि सर्वांना परत धन्यवाद देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
सर्व जमलेले अगदी ज्येष्ठ श्रेष्ठ आणि तरुण तडप उमेद नागरिक ही सर्वांना मी विनंती करतो की आपल्या गावात सर्वांनी सांगितलेले का बा प्रथमच आपल्याला चार उमेदवार आपल्या प्रॉपर गावातील मिळालेले आणि गावात आपल्याला एकी करण्याची ही फार मोठी संधी सीमाताईंनी दिलेली आहे. तर आपला गाव एकत्र कसं होईल याची सर्वांनी काळजी घ्यायची, म्हणजे सर्वांनी कमळालाच मतं द्यायची ही सर्व गावकऱ्यांना मी विनंती करतो. आणि गाव एकत्र आला म्हणजे आपलं मंदिर अगदी भव्यदिव्य होईल. या मंदिराच्या काळजी करता आपण सर्वांनी एकत्र या, बाकीचं सगळं बाजूला ठेवा, फक्त मंदिर आणि एक मंदिर. आणि त्यामुळे मंदिरात कशामुळे तर सर्व गाव एकत्र येईल आणि गावाला एकत्र येण्याची फार मोठी संधी सीमाताईंनी दिलेली आहे. त्याबद्दल मी सीमाताईंचे आभार मानतो व सर्वांना नम्र विनंती करतो की कमळालाच मत देऊन आपले चारही उमेदवार निवडून आणा ही सर्वांना आग्रहाची विनंती.
येथील भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार यांच्या प्रचारार्थ सर्व सातपूर ग्रामस्थ आणि या सातपूर प्रभाग क्रमांक 11 मधील सुजाण नागरिक जमलेले आहेत. खऱ्या अर्थानं आपल्याला माहिती आहे की फक्त भारत देश नव्हे तर जगामध्ये नरेंद्र मोदींच्या नावाचा डंका आहे. आज या जगाचं नेतृत्व करण्याचं जे कार्य, जी क्षमता ज्या व्यक्तीमध्ये आहे, जग अमेरिकानंतर भारताकडे, नरेंद्र मोदीकडे बघतंय. ही खूप अभिमानाची बाब आहे या देशवासियांसाठी. आज आपण बघू शकता की प्रभाग 11 मध्ये आपले चारही जे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहे ते सर्वांना परिचित आहे. या चौघांचंही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्य आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला खूप चांगली संधी आहे. 1997ला या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा एक उमेदवार निवडून आला होता आणि खऱ्या अर्थानं 20-25 वर्ष झाली या ठिकाणी कमळ हे फुललेलं नाही. पण हे चारही उमेदवार सक्षम आहे, त्यामुळे आपले निवडून येण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणात इथे वाढलेले आहेत. पण तरी आपल्याला गाफील न राहता या ठिकाणी प्रत्येकाने मीच उमेदवार आहे अशी मनाशी गाठ बांधून 15 तारखेपर्यंत, 14 तारखेच्या रात्रीपर्यंत या ठिकाणी आपल्याला पूर्ण ताकदीने उतरायचं आहे. मी माळी समाज अध्यक्ष म्हणून पूर्ण पॅनलला माळी समाजाचा पाठिंबा जाहीर करत आहे.
विनंती आहे की आता या ठिकाणी प्रभाग क्रमांक 11 मध्ये स्थानिक उमेदवार दिलेले आहे भाजपाने आणि आपल्याला फार मोठी संधी आलेली आहे. त्या निमित्ताने सीमाताई हिरे यांनी आपल्या मंदिरासाठी 2 कोटी रुपये जाहीर केलेले आहे. अजून आपल्याला जर निधी जास्ती घ्यायचा असेल तर हे 4 सीटा आपल्याला निवडून आणावं लागेल आणि आणायचे. त्या निमित्ताने चारी नगरसेवक आल्यानंतर आपल्या मंदिराचं बी काम पूर्ण होईल असं मी ग्राम विकास मंडळाचा अध्यक्ष या नात्याने सर्व गावकऱ्यांना विनंती करतो आणि आपला रॅलीचा प्रारंभ या ठिकाणी होईल. शेवटपर्यंत सर्वांनी साथ द्यावी ही विनंती.
प्रसंगी मला जी बोलण्याची संधी दिलेली, मी सर्व आपल्या ग्रामस्थांचा मी आभार मानतो. पण या गावामध्ये जो आजपर्यंत न घडलेला इतिहास म्हणजे आपल्या तिन्ही उमेदवार हे आपल्या गावातले दिलेले आहे आणि या बाबीचा सर्वांनी विचार करून तिन्ही लोकांना जातीपातीचा विषय न आणता किंवा चौथ्या दिवशी 14 तारखेला कुठली सेटिंग वेटिंग न करता एक प्रचार म्हणजे फक्त बीजेपी आणि कमळालाच निवडून आणायचं आहे. आणि सर्वांनी हा विचार करून पंतप्रधान मोदी साहेबांना आपल्याला हात भक्कम करायचे, त्यांचा जो विकास आहे त्याची विकासाची धारा ही आपल्या प्रभाग क्रमांक 11 मध्ये आणायची आहे आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध होऊन कमळाला विजय करावी अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
आभार व्यक्त करेल आमचे मार्गदर्शक प्रकाश दादा निगळ आणि काळू काका काळे. काळू काका जरी इथे नसले, थोडीशी नाराजगी असेल त्यांची, पण मला गावावर पूर्णपणे विश्वास आहे का गाव त्यांना आपल्या प्रवाहात सामील करून घेईल. कारण आपण जर सर्व एकत्र नसलो तर हे आपल्या या सर्व गावाचं नुकसान आहे यामध्ये. आणि हा काहीतरी म्हणतात ना ते दूध सरकारा योग, त्याप्रमाणे गावातल्या तिन्ही कोळीला आपल्याला हे तिन्ही कोळीला उमेदवारी भेटलेली आहे. म्हणजे या 2092 पासून तर आज 2025 पर्यंतच्या इतिहासात आज कधी गोष्ट झाली नसती काय तीन समाजाचे लोक एकत्र आले आणि हीच आपली गावची ताकद आहे. आणि बाळा नेहमी सांगत असतो, आपण जर एकत्र आलो, आमचे सुरेश नाना पण सांगत असतात, आपण सर्व जर एकत्र आलो तर हा नवीन इतिहास या सातपूर शहराच्या पंचक्रोशीत घडणार. त्यामुळं मी या ठिकाणी सर्व गावकऱ्यांना जाहीर आवाहन करेल का येत्या 15 तारखेला कमळाच्या निशाणीवर बटन दाबून सर्व प्रचंड या चारही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करायचं आहे. आम्ही सर्व एकत्र आहोत, सर्व गाववाले एकत्र आहोत, ही ताकद आपण सर्वांना दाखवून द्यायची आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.